करतो त्यावेळी प्रत्येक विद्यापीठाचा आपण नवीन कायदा त्या ठिकाणी आणतो.
कागद दिले परत.
असे आतापर्यंत बरेच स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ राज्यात तयार झालेले आहेत, प्रत्येकाचा वेगवेगळा कायदा देखील तयार झाला आहे.
नाही नाही, एक त्यांनी बदलून दिले.
खरं महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मला आठवतंय अध्यक्ष महोदय, एक बिल मी त्यावेळेस खात्याचा राज्यमंत्री होतो, एक बिल आणलं होतं आणि त्यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेत्यांनी काही सूचना दिल्या होत्या की असे स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ आपण आणताना त्याच्यामध्ये कुठले कोर्सेस आपण घेतले पाहिजे, काय घेतलं पाहिजे की जेणेकरून आपले जे शासकीय विद्यापीठ आहेत त्यांना धोका लागू नये, त्याला त्यामुळे अशा विद्यापीठांमध्ये काही स्पेशल कोर्सेस असतील, काही संशोधनात्मक बाबी असतील, त्याच अशा विद्यापीठामध्ये घेतल्या जाव्यात.
एक ते त्यांनी बदलून दिलं ना, हे सत्त्याण्णवचे हे त्याच्यात दोन आहेत, हे वेगळं आहे, ते वेगळं आहे. अशी ती आहे.
आणि त्यावेळेस मी जे बिल मांडत होतो त्याच्यामध्ये असं काही विशेष दिसत नाही अशी सूचना त्यावेळेस विरोधी पक्षनेत्यांनी मांडली आणि ते बिल आम्ही त्यावेळेस मागे देखील घेतलं होतं. त्यावेळेस देखील विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं की आपण एक अम्ब्रेला बिल त्याचं आहे, बहुधा तेच हे अम्ब्रेला बिल असावं असं मला वाटतंय. परंतु अध्यक्ष महोदय, हे उद्देश बरोबर आहे की सगळ्या प्रत्येक वेळेस नवीन नवीन बिल मांडावं लागू नये म्हणून तुम्ही एकच हे अम्ब्रेला बिल आणताय, परंतु जी त्यावेळेस विरोधी पक्षनेत्यांनी जी भावना मांडली त्याच्याशी देखील मी खरं आता सहमत आहे की जेव्हा आपण असे स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ अध्यक्ष महोदय आणतो त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य असावं. तेच तेच B A, B Com, B S C, arts, commerce, science सारखं त्याच्यामध्ये विद्यापीठाच्या उद्दिष्टामध्ये अध्यक्ष महोदय मी बघितले असं काही वेगळे काही असावं असं काही याच्यात दिसत नाही. अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट, विधी, व्यवसाय, वाणिज्य म्हणजे कॉमर्स, कला वगैरे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्या माणसाची अशी अपेक्षा आहे की जेव्हा आपण स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठांकडे जातोय काहीतरी नाविन्यपूर्ण असावं, काहीतरी संशोधनावरती, रिसर्चवरती काहीतरी त्याच्यामध्ये भर असावा, असेच कोर्सेस या विद्यापीठांना खरं द्यायला पाहिजे, नाही तर आपले शासकीय विद्यापीठ अध्यक्ष महोदय अडचणी देतील अशी देखील भावना त्यामागे आहे. ह्याच्यामध्ये काय संशोधनाकरता आपण काय वेगळी तरतूद आहे किंवा काय असं कुठंच या मी वाचलं बिल काय दिसत नाही अध्यक्ष महोदय. वास्तविक मुळामध्ये अध्यक्ष महोदय राज्य सरकारची संशोधनाच्या याच्यावरती काय भावना आहे ही वरच्या सभागृहात आम्ही ऐकलेली आहे. पीएचडी करून काय करायचं, काय दिवे वगैरे वगैरे मी काय जास्त बोलत नाही, परंतु सरकारची जर संशोधनावरती पीएचडी वरती पीएचडी धारकांची या सरकारची बघण्याची काय दृष्टिकोन आहे हा जगजाहीर महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि म्हणून खरं हे स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठांमध्ये खरं अध्यक्ष महोदय माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना सूचना आहे की आपण तेच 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 कोर्सेस ह्याच्यामध्ये करण्यापेक्षा संशोधन ह्याच्यामध्ये अजून एखादं कलम ऍड करा की संशोधनाला भरीव तरतूद केली जाईल, संशोधनाला प्रोत्साहन दिलं जाईल. कारण अध्यक्ष महोदय अमेरिकेसारख्या विद्या देशामध्ये आज आपण आपल्या देशाला जागतिक महासत्ता बनवतोय असं म्हणतोय, अमेरिकेसारख्या देशामध्ये अध्यक्ष महोदय विद्यापीठांमध्ये संशोधनावरती जास्त खूप त्या ठिकाणी पैसे खर्च केले जातात. आणि म्हणून ती बाब याच्यामध्ये अध्यक्ष महोदय माझी स्पष्ट सूचना आहे, मंत्री महोदयांनी याच्यामध्ये आणखीन एखादं कलम टाकावं आणि कंपल्सरी त्याला संशोधनाकरता काही रक्कम टाकता येईल का हे त्या ठिकाणी नमूद करावं. आणि विद्यापीठ जे काय प्रयोजन मंडळ हे त्यांचा डीपीआर जेव्हा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये दिलेला आहे, डीपीआर जेव्हा सादर करणार तेव्हा काय केलं पाहिजे, तर आपण फक्त पैशाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय महत्व दिल्यासारखं दिसतंय. म्हणजे जेव्हा हा डीपीआर जेव्हा सादर करेल प्रयोजक मंडळ किंवा ज्याला कोणाला विद्यापीठ काढायचं ती संस्था, त्यामध्ये मागच्या तीन वर्षाच्या लेखा परीक्षित लेखा वगैरे ते ठीक आहे की त्याला फायनान्शियली तो स्टेबल असला पाहिजे, परंतु त्या प्रयोजक मंडळाचा किंवा त्या संस्थेचा शैक्षणिक संस्था चालवण्याचा काय अनुभव आहे याच्यावरती देखील भर दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यांची काय क्वालिटी एज्युकेशन दिलेलं आहे त्यांनी आतापर्यंत, नाही तर उठसूट कुणी विद्यापीठ काढतील आणि आपला दर्जा अध्यक्ष महोदय शिक्षणाचा खालवू शकतो. आणि ती देखील सुधारणा याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की झाली पाहिजे की मागील दहा वर्ष चांगलं शिक्षण देण्याचा त्या प्रयोजक मंडळाला किंवा त्या संस्थेला अनुभव असावा अशी तरी कमीत कमी एखादी अट टाकली पाहिजे अध्यक्ष महोदय. नाहीतर नुसतंच बिल्डिंग आहे का, एवढे पैसे आहेत का, अमुक आहे का, तमुक आहे का, हे फक्त बघायचं, त्याच्यातही लोक पळवाटा काढतात. परंतु मात्र दर्जेदार शिक्षण देण्याचा त्या संस्थेला किती अनुभव आहे याचा कुठेही खूपसा असेल एखादी कलम एखाद्या कुठेतरी ओळीमध्ये, पण त्याच्यावर भर अध्यक्ष महोदय दिला पाहिजे. आपण जर का हे अम्ब्रेला बिल आणतोय तर निश्चितपणे याच्यामध्ये त्रुटी अध्यक्ष महोदय मला दिसतात. आणि असं देखील सांगितलंय की याचा एकदा तरी डीपीआर दिला किंवा एवढी इमारत आहे, असं आहे तसं आहे, नंतर त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्याचे आपण परीक्षण वगैरे करायची देखील तरतूद याच्यामध्ये मला वाटतं सचिवांच्या लेवलची समिती आहे असं, हा त्याचं पडताळणी करायला उच्च तंत्र शिक्षण विभाग, वित्त विभाग आणि नियोजन विभाग यांचा समावेश असलेली सचिव स्तरीय समिती करेल, म्हणजे याची पडताळणी की त्यांनी अनुपालन केलंय की नाही. अध्यक्ष महोदय, आता सचिवांच्या कितीतरी कमिट्या असतात, त्याचं खरं आता आत्ता विद्यापीठांमध्ये अशी परिस्थिती आहे की खूप चुकीच्या गोष्टी सांगितल्या जातात, तसं होत नाही. आणि मग अशी वेगळी आणखीन एक स्पेसिफिकली याच कामाकरता एक वेगळी कमिटी सचिवांची बनवावी की जेणेकरून जसं सांगितलं त्या पद्धतीने झालंय की नाही, अशा अनेक त्रुटी अध्यक्ष महोदय या बिलामध्ये खरं मला दिसतात. म्हणजे वेगळं काही करण्याची देखील त्या ठिकाणी सरकारची मानसिकता दिसत नाहीये. मी म्हटलं त्याप्रमाणे संशोधनाला खरं संधी आहे अध्यक्ष महोदय, आपण घाईघाईत बिल पास करण्यापेक्षा याच्यामध्ये सुधारणा करावी, संशोधनावरती भर देण्याची तरतूद त्या ठिकाणी टाकावी. आणि त्याचा जे काय दर्जाविषयक मी बाब सांगितली की त्याचं देखील तपासणीचं हे करावं. आणि अशा प्रकारच्या बिलामध्ये खरं हे खूप चांगलं तसं संधी आहे आपल्याला अध्यक्ष महोदय, तर तेच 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 येतं. ह्याच्या अगोदर जे आपण स्वयं अर्थसहाय्य यांची विद्यापीठांची जी बिलं यायची त्यात हेच सगळं असायचं अध्यक्ष महोदय, वेगळं काही नाहीये, हेच बिल त्याच्यामध्ये देखील असायची. आणि मग आता आपण जर अम्ब्रेला ऍक्ट करत आहोत तर ही संधी या निमित्तानं सरकारने सभागृहानं सोडू नये असं माझं मत आहे. याच्यामध्ये सुधारणा कराव्यात, हे बिल मागं घ्यावं आणि त्या सुधारणांसहित नवीन बिल त्या ठिकाणी आणून या महाराष्ट्राचं भवितव्य आपण अध्यक्ष महोदय जर घडवणार असू त्या सूचनांचा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी दखल घ्यावी आणि याच्यामध्ये सुधारणा करावी.